नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये काय करावे? नंबर एक, हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळ देखील स्वच्छ करा. नंबर दोन, पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करा. नंबर तीन, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. नंबर चार, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माते दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. नंबर पाच, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नंबर सहा, नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षरतेसाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नंबर सात, पूजा झाल्यानंतर मा दुर्गाची आरती करा. पूजेमध्ये कोणतीही उणीव किंवा चूक झाली तरी ती आरतीद्वारे पूर्ण होते. आता आपण बघूया नवरात्रीमध्ये काय करू नये. नंबर एक, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. नंबर दोन, आपण उपवास पकडला असेल तरी पण पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे. नंबर तीन, मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. नंबर चार, नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे कापू नका. नंबर पाच, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. नंबर सहा, असे म्हणतात की नवरात्रात तामसिक अन्न खाऊ नये. तामसिक अन्नामध्ये लसूण, कांदा, मांस आणि वाईनचा समावेश आहे. त्यांना घरीही आणता कामा नये. नंबर सात, यावेळी व्यक्तीने धान्य आणि मीठ खाऊ नये. दरम्यान बरेच लोक उपवासात रॉक सॉल्ट खातात. नंबर आठ, नवरात्रीच्या वेळी चामड्याने बनवलेले काहीही वापरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.